नमस्कार, Rajnandini imitation ज्वेलरीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे कारण गंठण खूप आलेले आहेत संक्रांतीनिमित्त. प्रत्येक प्रकारची व्हरायटी लॉंग गंठण दाखवणार आहे मी आज. तुम्ही बघू शकता, हे कर्नाटकी आहे.
हे पण वापस दे मला मोबाईल.
हे कर्नाटकी गंठण आहे, डबल लेअरचं, डबल साखळीचं, प्रीमियम क्वालिटीचं, खूप हेवी आणि खूप जड आहे. हे मॅटमध्ये आहेत, सिम्पल्याच प्रकारच्या वाटी आहेत त्याला. आणि हे 1 ग्राम फॉर्मिंग दागिन्यामध्ये आहे. पाठीमागून त्याला काळ्या लेयर्स येतात. आणि हे ट्रेंडिंग ज्याचे व्हिडिओ बघून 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 सगळ्यांनी पाठवलेत मला फोटो त्याचे. हे 4 चार लाईनी आहेत त्याच्यामध्ये, 4 साखळ्याचं आहे हे. खूप कमी आणि खूप कमी, कमीतली कमी प्राईजला आहेत हे. फक्त 2 दिवस, त्याच्यानंतर नाही भेटणार. ज्यांना बुक करायचं आहे त्यांनी बुक करा. प्रत्येकाचा सिंगल सिंगल पण व्हिडिओ मी टाकणार आहे. फक्त तुम्हाला दाखवायला किती गंठण आलेले आहेत आणि किती क्वांटिटी सेल आउट होत आहे. हे मिनी गंठण आहे.
काय करायला हलवायला पाय.